नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं देवळगाव सिद्धी येथील सविता रमेश काळे यांचे कुटुंबीय भूमिहीन असून हे संपूर्ण कुटुंब गायरान जमीन गट नंबर चारशे बत्तीसमध्ये मध्ये नांगर केलेले असून वेळोवेळी शासनास अर्ज केले केले आहेत की गायरान जमीन आम्हाला मिळावी म्हणून दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी पेरणी करण्यासाठी गेलो असता मला व माझ्या मुलीला जबर मारहाण करण्यात आली सदर मारहाणीसाठी गावातील प्रभाकर सिद्धू बोरकर आणि त्यांच्या पुतण्या नानासाहेब अमृता बोरकर यांच्या सांगण्यावरून गावातील काही पारधी समाजाच्या लोकांनी मारहाण केली व मोटरसायकल गाडीने धडकून जीव मारण्याचा प्रयत्न केला यातील आरोपी श्रीमंत्या जीवालाल चव्हाण अनु श्रीमंत चव्हाण विनोद श्रीमंत चव्हाण आदेश के ु भोसले व योगेश सीताराम भोसले यांनी मिळून मारहाण केली तरी संबंधितांवर नगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यासाठी गेले असता ठाणे अंमलदार टाळाटाळ करत असल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करताना सावित्रा काळे समवेत प्रदेशाध्यक्ष विलास म्हस्के सायली गायकवाड मनीषा घोडेराव रमेश काळे प्रहारचे तालुका अध्यक्ष परसराम जगधणे गोवर्धन बुलाखे अर्जुन बुलाखे लक्ष्मण भोसले गोट्या भोसले आदींसह कुटुंबातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मी आंबेडकर जन्मोर्च्या महिला आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष आज ह्या रमेश काळे यांच्या कुटुंबाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत महाराष्ट्रामध्ये अन्य अत्याचार जास्त वाढलेले आणि महिलांवर जास्त वाढले एकीकडे तुम्ही लाडकी बहीण बहीण योजना करतात आणि बहीणवर अन्य अत्याचार होतात या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना माझं एवढंच सांगणं आहे कि एक लाडकी बहीण लाडक्या बहिणीवरती अन्याय झालाय तिला न्याय द्या ज्या काही तिच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा बस मी सावित्रा रमेश काळे आई फक्त एकच मागणी आहे ती माझ्यावर जो अन्याय झालाय ना त्या आरोपींना गुन्हे दाखल करणे बाकी काय म्हणणं नाही आणि माझ्या आरोपींना जर नाही समजा गुन्हा दाखल केला आणि त्यांना प्रशासनाने जर काही गुन्हा दाखल करून नाही अटक केलं तर मी तर आत्मदयन करणार आहे त्यांच्यावर सिटी दाखल झालीच पाहिजे आणि माझा विनय भंग केलेला आहे त्यांनी ती सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे आपण जे देवगाव सिद्धी मध्ये जे, जे पारधी समाजावर झालेला हल्ला त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आज आम्ही यांना पाठिंबा द्यायला आलो तरी माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री व पोलीस अधीक्षक साहेबाला विनंती आहे की ज्या ह्या गोरगरिबावर जे अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडून संबंधित जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी नास्ता आंबेडकरी जनमोर्चाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आंदोलन केले जाईल जा गेल्या अनेक वर्षानुवर्ष आमच्या दलित बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होत असताना आमच्याकडं प्रशासन लक्ष देत नाही आमच्या गोरगरीबाला लक्ष देत नाही त्यासाठी आम्हाला असा प्रकार उपोषणला बसण्याचा टाईम येतो आहे तरी मी नगरचे एस पी साहेबांना डीओ पी साहेबांना पी आय साहेबांना एक विनंती करतो आहे की साहेब जे हे समोर जे ह्या महिलेवर जे अन्याय झाला त्या अन्यायाचा जा, अन्यायाला वाचा फोडून संबंधितावर गुन्हे दाखल करावे ही माझी प्रशासनाकडे एक विनंती आहे पुढची भूमिका जर गुन्हा दाखल नाही झाला आणि आरोपी आतमध्ये नाही टाकले तर ता वीस तारखेपासून मुंबई मंत्रालयासमोर उपोषणाला मी स्वतः आंबेडकरी जनमोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ह्या नात्याने मी दिलं उपोषणाला बसन आणि जोपर्यंत ह्या पारधी समाजाच्या कुटुंबाला न्याय भेटत नाही माझ्या जीवाची बाजी लावायचीच आहे मला मला माझ्यावर काही पण झालं ते ह्या ह्या कुटुंबाच्या सोबत आहे मी आणि यांना शेवटपर्यंत मी त्यांना माझी साथ राहीन नमस्कार मी सायले विक्रांत गायकवाड मी आंबेडकर जनमोर्चा प्रदेश अध्यक्ष आहे आणि मी इथे कर खास करून सावित्रा काळे मॅडम आहेत यांच्यासाठी मी आली आणि खरोखरच त्यांच्यावरती म्हणजे इतका अत्याचार झालाय त्यांची मुलगी मुखोबदी असताना ती आता सध्या मी परशराम अंबादा जगदने प्रहार तालुका कार्याध्यक्ष नगर सदर मी देवळगाव तिथीलच राहील आहे आणि जे गायरानावरून वाद झाला त्या गायरा सुद्धा मी येई कारण की आम्ही सर्वजण भूमीन आहोत तर आमच्या गावातील सरपंचाचे पती प्रभाकर शुद्ध बोरकर आणि पुतण्या नानासाहेब अमृता बोरकर हे सदर पारद्यांना आमच्यावर मारेकरी पाठवून दमदाटी करतात आता रमेशला मारहाण झाली त्याच्या आदल्या दिवशी मला हे आरोपीनेच दम दिला की तुला जिवंत जाळून टाकीन म्हणजे हा प्रकार असा आहे चोर तर चोर आणि शिरजोर यांना शासनाने पहिल्या जमिनी दिलेल्या आहे आम्ही भूमिहीन येतो आम्ही करतो जर आम्ही नांगरला म्हणून आमच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला मग ज्यांनी पक्क बांधकाम केलं ज्यांनी अतिक्रमण केलं या सरपंचा स्वतःचं अतिक्रमण आहे गट नंबर चारशे चोवीस जे तळे म्हणून आम्हाला पाणी पिण्याचं त्या तळे त्यांचं अतिक्रमण यांच्यावर गुन्हे दाखल का नाहीत आणि आम्ही गरीबी आहेत आमच्याकडं आर्थिक पाठिंब नाही आमच्या मागे कोणती राजकीय शक्ती नाही त्यांच्यामुळं आमच्यावर अन्य होतो आणि साहेबांना आमचं एक मान मान्य आहे मागणी आहे एस पी साई की आम्हाला पोलीस संरक्षण देण्यात यावा आणि या संबंधित गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करून आम्हाला शस्त्र परवाना बी देण्यात यावा आणि यांच्या कडाकार रमेश काळेच्या बायकोला मारहाण झाली आणि समोरील आरोपी म्हणतो मला मारहाण झाली ते या रमेशवर गुन्हा दा आधी दाखल झाला पण रमेशच्या बायको ज्या टायमाला गुन्हा दाखल करेल त्या टायमाला गुन्हा दाखल करून शासन म्हणतो पाहिले लाडकी बहीण काढली मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीवरच अत्याचार होतोय म्हणजे लाडकी बहीण गेली कुठं तर राष्ट्र महाराष्ट्राच्या गृहमंत्री आणि नगर जिल्ह्याच्या एस पी यांचा मी पहिल्यांदा निषेध करतो की तुम्ही योजना फक्त कागदपत्र राबवू नका तर दलितांवर मागासवर्गांवर भटक्या जमातीवर आदिवासी लोकांवर जे अन्याय होतो या अन्यायाला वाचा फोडून संबंधित गुन्हेगारांवर जर कडक कारवाई झाली तर गुन्हे करणार नाहीत पण काही अधिकारी असे आहेत की पहिल्यांदी बोलतात एक बोलतात आणि आंदोलनाला बसल्यामध्ये तुमच्या पोस्टरबाजीने आणि काही होत नाही तुम्हाला पो तालुका पोलीस स्टेशनच्या साहेबांनी म्हणणे की पोस्टर बॅनरबाजीने काही होत नाही पोस्टरबाजीने काय होत नाही पण कायद्याने समज काय होईल तुम्हाला सुद्धा सह आरोपी करण्यासाठी आज जर गुन्हे दाखल झाले हो नाही आणि ज्या पुढच्या आरोपीनी रमेश काळेच्या कुटुंबावर गुन्हे दाखल केलेत याची सकल चौकशी न होता जर रमेश काळेवर जर कारवाई झाली त्याच्या विरोधात सर्वात मोठं आंदोलन फराच्या वतीनं छेडलं चे, जाईल आणि संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा ही अॅट्रॅसिटी हे संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करायचे कारण की महिलेला अन्याय अत्याचार झाल्यास चोवीस तासाच्या आत त्याची जबाब झाली पाहिजे नॉन पाहिजे मुलगी ती त्याच्यावर दिव्यांग कायद्याअंतर्गत पुढील आरोपी आणि विनयभंगाचे गुन्हे दाखल होऊन कडक कारवाई न झाल्यास संबंधित प्रहारच्या वतीने येत्या बावीस तारखेला जसं साहेबांनी सांगितलं मुंबईला आम्ही वीस तारखेला बसून बावीस तारखेला मी स्वतः मुंबईला यांच्या संघ समोर संघ